नाही, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आदरणीय प्रांत अध्यक्ष जयंतराव पाटील साहेब, सुप्रियाताई सुळे हे आमच्या पक्षाचे प्रत्येक नेतागण माझ्या पाठीशी आहेत. त्याच्यामुळे एकटी पडली असं मी म्हणणारच नाही. या सगळ्यांची साथ आहे. आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय रवींद्र भैयासाहेब पाटील ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मी मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये काम करते, अशी अनेक नेतेगण माझ्यासोबत आहेत. त्याच्यामुळे मी एकटी पडलेली नाही. आजही मला तोच विश्वास आहे की आम्ही येत्या निवडणुकांमध्ये आमच्या पक्षाच्या जास्तीत जास्त लोक निवडून आणू.
वेळ आली तर खडसे साहेबांच्या विरोधात तुम्ही प्रचार करणार का?
अ, ताई,
मी कुणाच्या विरोधात नाही करणार. मी माझ्या पक्षाची विचारधारा घेऊन लोकांपर्यंत जाणार आहे. मी नक्कीच माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जे काय उमेदवार पक्ष देतील त्या उमेदवारासाठी प्रचार प्रसार करणार आणि तो निवडून येईल एवढी नक्की खात्री देते.
अ, भाजपमध्ये अ, मोदींची विचारधारा आहे असं सातत्यानं सांगितलं जातं. आता नाथाभाऊ परत भाजपमध्ये जातात म्हणजे मोदींची विचारधारा स्वीकारतायत, मात्र नाथाभाऊंच्याच कन्या मोदींच्या विचारधारेला आव्हान देत आहेत. आता ते आव्हान तुम्ही कसं पेलणार मतदारसंघामध्ये?
मी साडेतीन चार वर्ष झाले जेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे तेव्हापासून ह्याच पक्षाची विचारधारेवर काम करते ना. त्याच्यामुळे मी कुणाच्या विचारधारेला आत्ताच नवीन काही एक्सेप्ट केले असं नाही आहे. त्याच्यामुळे माझ्या पक्षाच्या विचारधारेवर काम करतेच आहे.
म्हणजे मोदींना टक्कर देणार?
साहजिक ते जर आमच्या विरोधामध्ये आहे तर आहेच की. मोदींना टक्कर द्यायला मी खूप छोटी आहे. मी एका पक्षाची कार्यकर्ती आहे. ते राज्याचे नाही भारताचे पंतप्रधान आहेत. खूप मोठं त्यांचं व्यक्तिमत्व आहे, पण त्यांना टक्कर देण्याएवढी मी मोठी नाही. पण आम्ही आमच्या भागामध्ये आमच्या पक्षाचा प्रचार प्रसार नक्की करणार.